नमस्कार, मी जार सूरज गायकवाड, तुम्हा सगळ्यांचं आपलं युट्यूब चॅनल Farmingo Crop Care वरती खूप स्वागत. द्राक्ष बागायतदार बंधूंनो, आजच्या या व्हिडिओमध्ये आपण अतिशय महत्त्वपूर्ण माहिती जाणून घेणार आहोत. ही माहिती तुम्हा सगळ्यांसाठी एप्रिल छाटणीनंतर सबकेन केल्याच्या नंतर अतिशय महत्त्वपूर्ण आहे. त्यासाठी व्हिडिओ कुठेही स्किप न करता अगदी शेवटपर्यंत नक्की बघा. द्राक्ष बागेतील पानांच्या समस्या आहेत आणि त्या समस्यांवरचे काय उपाय आहेत, या समस्या कोणत्या त्या आपण आता या व्हिडिओमध्ये सविस्तर पाहूया. मित्रांनो, एप्रिल छाटणी झाल्यानंतर तुमच्या द्राक्ष बागेत पानांचा आकार वाटीसारखा होतोय का किंवा पानं पिवळी पडतायत का, या समस्यामुळे तुम्ही चिंतित आहात, काळजी करू नका. आजच्या या व्हिडिओत आपण सगळं यावरचं समाधान पाहूया, यावरचे उपाय पाहूया. सगळ्यात पहिल्यांदा समस्यांची कारणं काय आहेत आपण हे जाणून घेऊया. एप्रिल छाटणी ही द्राक्ष बागेच्या वाढीसाठी खूप महत्वाची आहे, पण त्यानंतर पानं वाटी